नमस्कार मंडळी, शुभ प्रभात. कसे आहात सगळे? बरेच दिवसानंतर व्हिडिओ बनवते. आता सकाळच्या टिफिनसाठी बघा, चणा डाळ फक्त धुवून घेतले मी, जास्त काही म्हणजे भिजत ठेवली नव्हती. आणि याची डायरेक्ट आता भाजी बनवते. एक बटाटा, थोडासा फ्लावर, पटकन इन्स्टंट बनणार आहे. 5 मिनटात भाजी तयार. हा माझा नवीन कुकर, त्याच्यामध्ये कांदा आणि मोहरी फ्राय करते. आपले रोजचे मसाले, हळद, कांदा लसूण मसाला माझा फेवरेट, थोडासा मालवणी मसाला थोडासाच, आणि त्याच्यानंतर संडे गरम मसाला. मस्त फ्राय करायची. ओके, तर हे त्याच्यामध्ये मला ॲड करायचं आहे. 2 मिनटात भाजी आपली, 2 शिट्ट्या काढल्या की झाली भाजी तयार. भाजी ॲड केली. आता वरतून टोमॅटो आणि आता मिक्स करून घेते. मस्त भाजी लागते, आमची आवडते व्हेज. आता ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं मला. ओके, पाणी बस. वाह, काय कलर आला. तर तांदळाच्या भाकऱ्या आणि इथे भाजी.